कव इथं मस्त बसले हो तुम्ही आणि मला किती वेळची भूक लागली. मी शेडवर वाट पाहू राहिले ना, आता येईन मग येईन जेवायला. इथं नुसत्या गाई बांधून टाकल्या आणि बसले मस्त फोन पाहत, दुसरं काही कामच नाही ना. आणि सांगते की मी इथं गाई चारू राहिलो.
अहो गायच तर चालू राहिलो, तुला दिसत नाही का? येत होतो ना तिकडं.
चांगलं दिसू राहिलं ना मला. नुसते इथं तिथं दोन्हीकडे गाई बांधून ठेवल्या आणि इथं स्वतः बसले फोन पाहत.
मग का त्याच्या तोंडात ते गवत उपटून घास घालू का?
हातात धरून चारता येत नाही का? ते बाकीचे लोक का पागल आहे का हातात धरून गाई त्या बकऱ्या चाराला? का ते लोक अशीच करते, येते इथं आणि बसते फोन पाहत आणि म्हणते गवत उपटून त्याच्या तोंडात का ते घास खाऊ घालू. चालले मला सांगायला इथं हातात धरून नाही चारता येत.
अहो आपलं जेव्हा लग्न झालं तेव्हा बी मी त्या जनावर घास खाऊ घातला होता ना, हा तो हात धरला होता ना, तेव्हा खाल्ला का तो? आणि आता ते गाई काय खाईन हो? तू खात नाही, ती गाई काय खाईन? स्वतः आपल्याकडे पाहता ना आपण पहिलं, नंतर बोलाजा. पाय ना ती गाय बी हाव म्हणून राहिली ना, तिले कळालं पण तुले कळत नाही ना.
अव तिला कळालं म्हणून ती इथं आहे, मग जर कळालं असतं तर मी इथं नसते ना. एवढं तर दिमाग पाहिजे तुम्हाला. आणि चालली इथं सांगायला लागणार तुला घास खाऊ घातला. एकच तर घास खाऊ घातला, एका घासात मग पोट भरन का?
तुले का हात नव्हते का? तो हात मोडेल होते का? का माझ्या हातानंच खाणं होतं तुले? म्हणले मोठ्या डेग्या होत्या ना तिथं, डेग होते, पोळ्या होत्या, आचार्य लागले होते ना, बसायचं असतं तिथे मोठं ताट घेऊन बसायचं असतं चंदत.
बरं झालं तुम्ही एकच घास खाऊ घातला. मी जर चंदला असतं ना चांगल्यातले मोठे घास खाऊ घातले असते तुम्ही. मला लवकर नाही सांगितलं, आता सांगू राहिले चंदाचं असतं. आता काय फायदा आहे चंदून?
अहो मला चंदाचं नाही म्हणलं, खायचं म्हणलं 2-3 घास. आणि चालली म्हणती मला चंदाचं. तुला त्या शब्दानं लई मारणं जवळ मला तुला कंटिन्यू कर कर बोलतच राहती.
कवा मी खरं बोलते तर माझं तोंड दिसतं तुम्हाला, आणि चालले म्हणाला की शब्दाना मारती. खरं बोललं की सख्या मायला पण राग येतो ना, ही मन खोटी नाहीये. चालले मी इथं, बसा तुम्ही.
अहो ना खरं बोललं सगळ्या मला राग येतो ना, तू मला बोलती तर आला का मला राग? तू माझ्या सखीची ना का सावतर रे?
अहो तुमच्याशी जर डोकं लावत बसले ना तर चांगलं माणूस तर पागल होईल. पहा ना मला कसं पागल करून ठेवलं तर. चालले मी.
हाव ना ये रे पागलवाणी मला बोलतच राहती ना, जाय ना वय ना आता.
अहो चाललेच नाही मी, पागलवाणी बोलत आहे ना, मला पागल म्हणजे आहे तुम्ही.
तिकडे पागल आहे ना तू, जाय वय बैस कोट्यावर बैस चरत, भूक लागली ना तुले, मी चारतो इकडे बकऱ्या.
पागल मी आहे का तुम्ही आहे? तुम्हाला तेवढं पण दिसत नाही का गाई आहे का बकऱ्या आहे?
जाय व तू जाय, त्यामुळे मी पागल व्हायला आलो, त्या गाईले बकऱ्या म्हणून आलो. जाय वय सीटवर वय पळ, लोकं खाऊ राहिली इथे येऊन.
मेरी खातो तुमचं डोकं की काय मी रिकाम नाहीये. त्या डोक्यामध्ये तरी कोणता मेंदू चांगला आहे, सगळा सडेल आहे. चालले मी त्या शेडवर जाऊन जेवणच करते आता. बसा इथं.